अलीकडं काही लोकांची अशी कल्पना आहे, देव नाही, धर्म नाही, काही नाही. ह्या खोळ्या कल्पना डोक्यातून काढा. हा बुद्धिवादी वर्ग आहे बरं का. ह्या खोळ्या कल्पना काढा. ह्या जगामध्ये जे सूत्र जेवढे हलतंय ना ते परमात्म्याच्या सत्तेने हलते बघा. जगामध्ये चाले पाऊस पाणी असेल काय असेल, त्यांनी जर तुम्हाला सांगतो गोष्टी जर आवरल्या तर आपल्याला काही करता येणार नाही. हा नास्तिक वर्ग किती जरी असला, हा एका गावामध्ये असणारा नास्तिकाची सभा भरली, नास्तिकाची सभा भरली आणि एका माणसाने तुम्हाला सांगतो सहा तास नास्तिकवादावर बोलला. सहा तास देव नाही, देव नाही, देव नाही, देव नाही, सहा तास बोलला. हा देव नाही, धर्म नाही, काही नाही म्हणला, मुक्ती विक्ती ह्या गोष्टी काही नाही, ह्या सगळ्या कल्पनेच्या गोष्टी. सहा तास बोलला आणि मग बैठक रूममध्ये गेला. एक जणाने विचारलं, म्हणजे महाराज काय राव तुम्ही बोलले, सहा तास व्याख्यान केलं, अहो तुमच्यासारखं अस्खलित असं व्याख्यान जगात कुणी असं केलं. म्हणले त्याची कृपा आहे म्हणून केलं. मग आतापर्यंत बोंबाडला काय तू? अरे जगामध्ये त्याचं सूत्र सुद्धा तुम्हाला सांगतो, परमात्म्या व्यतिरिक्त सूत्र हलत नाही. म्हणून न देवाला न मानणारी वर्ग किती जरी असला तरी परमात्मा त्यांना सुखा समाधानाने पोचतोय, म्हणून त्यांच्या गमज्या चाललेल्या आहेत. त्यांनी जर तुम्हाला सुखा समाधानाने याला जर नाही पोचलं ना, तुम्हाला सांगतो त्याचं उलतं पालतं झाल्या बिगर राहणार नाही. पण परमात्मा तुझी गंमत पाहतो, तुला काय म्हणायचं ते म्हण, मी सगळं सहन करतो. हा म्हणून देव असणारा तेवढ्याला साकार रूपाने असणारा आता सिंहासनावर आलेला आहे. सर्व गोष्टी असणारे त्यावेळेला आपल्याला पूर्ण करणार आहे, मनातल्या इच्छा पूर्ण करणार आहे. मग सिंहासनावर आलाय ना, त्याचं रोज जायचं, दर्शन करायचं, पांडुरंगाला प्रार्थना करायची, लोटांगण घालायचं, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझी, त्या पांडुरंगाची मूर्ती असणारी पाहायची. पाहिल्यानंतर त्यावेळेला सतत पाहता पाहता अंतःकरणामध्ये असा वेध लागतो आणि मग त्याला वाटतं पाहिली या वेद लावी बैसे जीवी जडोनी, बैसे जीवी जडोनी, बैसे जीवी जडोनी.
पाहिलिया वेद लावी बैसे जीवे जडोनी, बैसे जीवे जडोनी, बैसे जीवे जडोनी.
पाहिली वेद लावी पैसे जीवी दडोनी, पैसे जीवी दडोनी, पैसे जीवी दडोनी.
पाहिली वेद लावी बैसे जीवी जडोनी, बैसे जीवी जडोनी, बैसे जीवी जडोनी.
देवाला पाहिल्यानंतर देव अंतकरणामध्ये अशा प्रकारचा वेध लावतो, त्याला टकळा लागतो. बस देवाचं दर्शन केल्याबगैर त्याला करमत नाही बा, बरं का, करमत नाही. या वर्षी मी म्हणतो हजारो लाखो लोक पंढरपूरला गेली, पण प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये एकच वाक्य होती की आजपर्यंत एवढ्या वर्ष दर्शन केलं पण या वर्षासारखं दर्शनच झालं नाही. कारण मंदिराची डागडुजी केली, बडव्यांनी मध्ये असणारा जो काय मोठं एक रॉड टाकलेला होता लाकडाचा, तो काढून टाकला आणि आता साधा माणूस जरी गेला तरी त्याचं डोकं सहज पांडुरंगाच्या चरणावर टिकतंय. तुझा जरी माणूस असला आणि उंच जरी माणूस असला, प्रत्येकाचं डोकं टिकतं आणि मस्तपैकी दर्शन होतं. बाहेर आल्यानंतर अंतकरणाच्या तृप्तीचा ढेकर असा येतो की महाराज आजपर्यंत अनेक वर्षे पंढरपूरला गेलो पण आजचं दर्शनच झालं नाही, कारण वेध लावला. हा, खूप डागडुजी केली, सुंदर डागडुजी केली. आणि तुम्हाला सांगतो, जुन्या काळामध्ये इथून पाठीमागं जिथं दहा हजार लोकांचं दर्शन व्हायचं ना, तिथं आता एक लाख लोकांचं दर्शन होतंय, पण समाधानाने होतंय. बरं का, एवढी असणारी सुविधा केली. एकदा भगवान परमात्म्याला पाहिलं, बस पंढरपूरला गेल्यानंतर तो पांडुरंग परमात्मा यायचा, त्याच्या चरणावर डोकं टेकवायचं. परत गावा आल्या, मग गावामध्ये आल्यानंतर रोज सकाळच्या पारी उठायचं आणि पांडुरंगाच्या चरणावर तीच मूर्ती आहे अशा प्रकारचा भाव प्रकट करायचा आणि डोकं टेकवायचं आणि शांत असणाऱ्या त्या पांडुरंगाची प्रार्थना करायची. तो भगवान परमात्मा अंतःकरणामध्ये आविर्भूत होतो. हा, अजून तो सिंहासनावर बसलाय. वेद मंत्रामध्ये असणारा तेवढ्याला त्याच्या मूर्तीमध्ये प्राण आणलेला आहे, तो सिंहासनावर बसलेला आहे. सिंहासन हे कोणाला मिळत नाही. देवाला एक सिंहासन असतो, गुरुला सिंहासन असतं आणि राजाला सिंहासन असतं. बरं का, राजाच्या सिंहासनावर सामान्य माणसाने बसवायचं नाही. हा, विक्रमादित्याचा असणारा त्यावेळेला उज्जैनीला सिंहासन आहे. आज जर तुम्ही त्या सिंहासनावर गेला, तांदूळ जर टाकलं ना, त्या सिंहासनामध्ये एवढी ताकद आहे, त्याच्या लाह्या बनतात. बरं का, त्याची ताकद आहे. हा, सिंहासनामध्ये ताकद आहे. परमात्म्याचे आज परमात्मा असणारा सिंहासनावर बसवला आहे. मग सिंहासन स्वच्छ ठेवायचं, संदेश स्वच्छ असणारा तिथं काही पे टाकायचं नाही, अनेक घाण टाकायची आणि स्वच्छ करायचं नाही, असं नाही करायचं. काय होतं, ग्रामीण भागामध्ये खूप लोक देवदेव करतात, पण देवापुढे एवढी घाण टाकीत का तिथे घाणच काढीत नाही.
काय एवढं झालंय काय तुम्हाला सांगतो, एवढी वसवस कशासाठी करता? थोडी मनामध्ये असणारं भक्ती करा, पण स्वच्छ अंतकरणाने करा ना. हा, आपण जसं स्वच्छ रोज कपडे धुतो, आंघोळ करतो, हातपाय धुतो, सगळ्या गोष्टी स्वच्छ करतो, तसं तोच भाव प्रगट करायचा आणि देवासाठी त्यावेळेला ह्या उपचार करायचे. तो भगवान परमात्मा तुम्हाला सांगतो प्रसन्न होईन. एवढंच नाही, झोपेत येऊन तुम्हाला संकेत देईन आणि झोपेत तुम्हाला दृष्टांत देईन. अनेक भक्तांना हा संकेत दिलेला आहे. एवढी ताकद त्या परमात्म्यामध्ये. म्हणून तो परमात्मा सिंहासनावर बसलेला आहे. देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरी धनी. बरं, आपली याचना काय असते हो? आपली याचना काय असती? आपली याचना तुम्हाला सांगतो सुलक्ष याचना आहे, पण तो परमात्मा षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे. हा, तो मनामध्ये आल्यानंतर काय देईल ते आपल्याला कल्पना सुद्धा करता येणार नाही. आज मी समाजामध्ये एवढी लोकं पाहतो, महाराज आम्हाला काही गंध नव्हता, आमच्या घरामध्ये काही संपत्ती नव्हती, पण आज आम्ही पांडुरंगाची वारी करायला लागलो, भक्ती करायला लागलो, देवदेव करायला लागलो. एवढं देवाने दिलंय की आयुष्यभर असणार तेवढ्याला किती संपवायचं म्हणलं तरी ऐश्वर संपत नाही, एवढं परमात्म्याने दिले. अनेक लोकांचे असणारे तृप्तीचे ढेकर आहेत. हा समाजाचा अनुभव आहे. मग आपला सुद्धा तोच अनुभव येणार. देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरी धनी. याचकाची असणारी धनी म्हणजे इच्छा, तो परिपूर्ण करणार. बरं का, कोणाचा संकल्प रिका जाऊन देणार नाही. एवढंच नाही, संकल्पाचे अधिष्ठान नारायण गोमटे, सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ.
पूर्ण मनोरथ.
हा, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, आणि जरी राहे बुद्धी याचे पायी.
जरी बुद्धी याची ठाई.
मनातला संकल्प तो परमात्मा असणारा पूर्ण करतो. एवढी ताकद आहे बा, एवढी ताकद आहे. बरं का, एक कथा सांगतो आणि पुढे चालतो. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
बार्शी परिसरामध्ये असणारा मानकोजी नावाचे संत बोधले बाबा होते आणि पांडुरंगाची भक्ती करायची आणि पंढरपूरला प्रत्येक महिन्याला जायचे. हा, महिन्याची असणारी वारी. पण महिन्याची वारी करत असताना काय झालं, अचानक मोहोळ बशी गेले आणि त्या मोहोळ गावामध्ये संतोबा नावाचा असणारा पवार भक्त होता, वारकरी होता. आणि त्या वारकऱ्याच्या घरून असणार कधी कधी जायचे आणि कधी वेळ जर नाही मिळाला तर सरळ निघायचे आणि आपल्या पंढरपूरला जायचे. पाच सहा दिवसामध्ये बार्शी मार्गे वारी करायची. पण सकाळच्या वारी संतोबा पवाराची पत्नी असणारी भाकरी घेऊन रानात निघाली, पाठी घेतली आणि आपल्या मालकाची भाकर घेऊन निघाली.
अचानक वारकरी असणारे संत मानकोजी बाबा तिथं आले. तिला वाटलं महाराज नेहमी येतात म्हणून तिने खाली पाठी उतरली आणि मानकोजी बाबांचं दर्शन केलं. आता त्यांचा परिचय होता, त्या घरी नेहमी जायची उतरायची. आणि त्या बाईचं नाव होतं गंगूबाई. म्हणले गंगू पंढरपूरला येणार नाही का? त्या बाईचं भान हरपलं, पाटी खाली ठेवली, पाटी उचलायचं भान नाही राहिलं. मानकोजी बाबा बरं तुम्हाला सांगतो पंढरपूरला गेली. भजन पूजन असणार तेवढ्याला वारी पाच दिवस झाली. आणि पाच दिवस वारी झाल्यानंतर घरी आल्यानंतर ती भानाव आली, अर आपण तर त्यावेळेला पाटी तिथं ठेवली, ती मालकाकडे नेली नाही. आता गावातले लोक काय म्हणतील, नको ते अपशब्द बोलल्या बिगर राहणार नाही. मानकोजी बाबांना लोटांगण घातलं, म्हणजे बाबा काही करा म्हणले, माझ्या पतीला तेवढ्याला समजून सांगा म्हणले, नाही तर माझा पती असताना मला घरी घेणार नाही, घरात घेणार नाही. मानकोजी महाराज म्हणले बाई तू काही घाबरू नको गंगू, मी सांगतो, माझा विश्वास आहे तिच्या. हा, आणि घरी गेले, संतोबा पवाराला सांगितलं, म्हणजे महाराज अरे पाच दिवस तुझी बायको माझ्या बरोबर आली होती पंढरपूरला, तिला काही बोलू नको. महाराज माझी कशाला विनोद चिंगल चक्कर करता, विनोद मास्करी काय शकत, म्हणजे माझी बायको घर सोडून कुठे गेलीच नाही. हा, माझी बायको घर सोडून कधी गेलीच नाही, चिंगल मस्करी करू नका. त्यावेळेला मानकोजी बाबांनी तुम्हाला सांगतो डोळे झाकून पाहिलं तर साक्षात पांडुरंग परमात्मा त्या गंगूच्या रूपाने आला आणि पाच दिवस तुम्हाला सांगतो तिथं ती सेवा केली. तेवढा अधिकार हा परमात्मा. आज घटना घडली, लई दिवसाची घटना नाही की हे देव असणार तेवढ्याला संतांची कामं करतो बरं का, आजही करतो. त्याला जर पांडुरंगाला प्रार्थना केली ना, आपल्यावर काय संकट आलं ना, तो परमात्मा असणारा संक सर्वांची संकट निवारतो. एवढे अशी अनेक अनुभव आले आमच्या जीवनामध्ये सुद्धा अनुभव आले बरं का. आम्हाला वाटत नाही की आम्ही असणारा जिवंत आहे का काय. मागच्या वेळेला पांडुरंगाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होती तिथं चाटगावला, आणि अचानक तुम्हाला सांगतो मोहळ उठलं, सकाळी फिरायला गेलो आणि अचानक मोहळ उठलं, कोट्यावधी माशा असणारा अंगावर बसल्या. रामकृष्ण हरी करीत बसलो की मला वाटलं आता वाचणारच नाही, पण रामकृष्ण हरी या नामस्मरणावर एवढी दृढ विश्वास, नखशिखांत असणारा माशा जमल्या. बस एक मुलगा आलं आणि रस्त्याने पळत सुटलो, काही दिशा कळाना का काही होईना, डोळे उघडता येईना, कुणी माणूस नाही, कुणी जवळ नाही, कोट्यावधी संपूर्ण असणारा मोहळ उठलं आणि अंगावर नखशिखांत असणारा बसले. काय वेदना असते त्याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. आज मी कल्पना करतो त्या वेदना.
पण एवढ्या माश्या बसल्या, पण नामस्मरणाची शक्ती, अंगावरच झटकलं आणि पळत गेलो आणि एका मुलाच्या गाडीवर बसलो आणि माझ्या गाडीमध्ये जाऊन बसलो. वंजळभर माश्या सापडल्या बा. वंजळभर तीन दिवस महिला माश्या काढीत होत्या. दवाखान्यामध्ये गेलो, पाच मिनटं राहिलो, काही नाही म्हणले महाराज तुम्हाला काहीच झालं नाही. हां, आणि मला काहीच झालं नव्हतं. हां, मला सांगतो ही शक्ती पांडुरंगाची, आपली शक्ती नाही बरं का. आता मागं घटना घडली इथं, लाडगुरूंची असणार अचानक गाडी तेवढ्याला कुठंतरी असणार दरडीहून कोसळली, एवढी असणार तेवढं फॉर्च्युनर गाडी, पण तिचा चुरा झाला, पण बाबांना काय झालं नाही. गावोगाव असणारा रामकृष्ण हरी सप्ते त्यांनी सुरू केलेली नामस्मरणाची ताकद ती त्यांना वाचवती बरं का. नामस्मरणाची ताकद वाचवते. आज आमचा अनुभव आहे, लोकांचा आम्ही सांगू शकत नाही. आज आमचा अनुभव आहे. आम्ही bhamchandra_dongarराव पंचेचाळीस वर्षे असणार तेवढ्याला सप्ताह करतो तुकाराम तुकाराम, पण आजपर्यंत कोणत्या गोष्टीची काही कमी पडली नाही. खालून माणूस येत असताना अचानक एका माणसाला सर्पदंश झाला आणि bhamchandra_dongarराव आला. आल्यानंतर तो नामस्मरणामध्ये तेवढ्याला फेरी मारू लागला, त्याचा केव्हा सर्पदंशाचा विष उतरलं, त्याला भान राहिलं नाही. ह्या गोष्टी सांगण्या ऐकण्याच्या नाही, जीवनातल्या अनुभवाच्या गोष्टी. हा, तो पांडुरंग परमात्मा सर्वांची संकल्पना पूर्ण करण्याची ताकद आहे. आपला अनुभव घ्या. हा हा घे माझा अनुभव हा देव आपुला. हा हा माझा अनुभव आहे. पांडुरंग परमात्मा असताना तेवढा अनेक भक्तांना, अहो मी साक्षात पाहिलेले काशीनाथ बाबा कारभारी बाबांबरोबर पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराज बोलत होते, ही मी साक्षात माझ्या जीवनातली अनुभवलेली गोष्ट आहे बरं का. आज संतांचं वैभव मारुती बाबासारखा मोठा महात्मा आळंदीमध्ये असणार तेवढा मारुती बाबा कुरेकरे ज्ञानोबा बरोबर बोलतात, एवढी ताकद आहे. तुकोबाराय बरोबर बोलतात, हा संकेत आहे बरं का. तुमच्या आमच्या बरोबर बोलतीन याच्यात नवल नाही, पण आपलीही तशा प्रकारची भक्ती पाहिजे. भगवान परमात्मा असणारा तुमच्या मनातला संकल्प पूर्ण करण्याची ताकद आहे. हा देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरे धनी. प्रत्येक याचकाची इच्छा पूर्ण करण्याची त्या परमात्म्याची ताकद आहे, परमात्म्याची ताकद आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
आम्ही जगामध्ये पाहतो बरं का, अनेक असणारे मोठमोठे महात्मे महात्मे आहेत बरं का. दिवाळंदीमध्ये पंढरपुरामध्ये मोठमोठे महात्मे राजबाबासारखे असतील, बोधेबाबासारखे असतील, अनेक असणारे संत आहेत. त्या संतांना तुम्हाला सांगतो साक्षात ज्ञानोबा तुकोबाचा अनुभव आहे, पांडुरंग परमात्म्याचा अनुभव आहे. आज पंढरपुरामध्ये अनेक भक्तांना तो परमात्मा असणारा दृष्टांत देतो आणि भेटी देतो. ही अनेक लोकांची अनुभूती आहे. देव असणारा कोणाला अनुभव देईन सांगता येत नाही. मनामध्ये तशा प्रकारची व्याकुळता निर्माण झाली पाहिजे, हा तशा प्रकारचा छंद असला पाहिजे, नामस्मरण असलं पाहिजे. म्हणून देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरी धनी. प्रत्येक याचकाची इच्छा पूर्ण करण्याची ताकद त्या परमात्म्याची. त्याला काय करता येणार नाही, हा काय करता येणार नाही. कल्पना करा ना की, कल्पना करा की अरे बाबा ओ, चहा विकणारा टपरीवरचा माणूस तुम्हाला सांगतो देशाचा प्रधानमंत्री होतोय. ही ताकद कुणाची? त्या देवाची ताकद आहे. हा, त्यांनी संकल्प केला, संकल्प केला, अनेक लोकांनी असणारा संकल्प केला, पण त्यांचा संकल्प असणारा पुरा नाही झाला. पण त्यांनी प्राणाला बाजी लावली आणि राम मंदिर असणारा उभं केलं. त्यांना काही घेणं देणं नाही, जग असणारं काय म्हणन तिकडं लक्ष नाही. पण आज अनेक रामभक्ताची, अनेक देवभक्तांची असणारी त्यावेळेला आस त्या माणसाने पूर्ण केलेली. हा, प्रत्येकाला स्वाभिमान वाटला पाहिजे बरं का, स्वाभिमान वाटला पाहिजे. आपल्या देशामध्ये मंदिर होतंय याचा स्वाभिमान वाटला, आपल्या गावामध्ये मंदिर होते, प्रत्येकाला असणारा स्वाभिमान वाटला पाहिजे बरं का. मंदिर होणं सोपं नाही बाबा. मंदिरासाठी किती कष्ट लागतात, किती असणारा आटापिटा करावा लागतो, किती लोकांच्या तोंड द्यावं लागतं. हे जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. ह्या गोष्टी लगेच घडत नसतात बरं का. साडेचारशे वर्षे एवढा दीर्घकाल का लागला हो राम मंदिराला? का लागला? आपल्याच लोकांनी असणारा तेवढा आपला काय केला, हे केला. परंतु आज तुम्हाला सांगतो, कोणत्या गोष्टी असू द्या, पण एक धैर्य धरून गोष्टी जरी केली तर भगवान परमात्मा त्यावेळेला निश्चित त्याची पूर्ण गोष्टी केल्या बिगर राहत नाही. ही देवाची साक्षी बरं का, ही देवाची साक्षी. म्हणून देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरी धनी. एवढंच नाहीये, तुकोबाराय म्हणतात तो एकाच्या निमित्ताने येतो आणि अनेकाचे कोडे, अनेकाची संकट पूर्ण करतो.
एकाच्या एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे, ओ एकाच्या कैवाडे,
ओ एकाच्या कैवाडे, आ, एकाच्या कैवाडे,
उघवी आणि काच कोडे, उघवी आणि काच कोडे कोडे, देव बैसले सिंहासनी, सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
उगवी आले काच कोडे, उगवी आले काच कोडे कोडे, देव बैसले सिंहासनी, सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
तुकोबाराय म्हणतात ते असणारा परमात्मा एकाच निमित्त करून आला, पण अनेक लोकांची संकट त्या परमात्म्याने निवडली. बरं का, कोडी जे अनेक असणारी संकट त्या परमात्म्याने असणारे निवडली. एकाचं निमित्त कोणाचं केलं हो? अहो एका पुंडलिकरायासाठी तो भगवान परमात्मा पंढरपूरला आला, पण सर्व भक्तांना सुलभ झाला एकाच्या कैवाडी. हा, भगवान परमात्म्याने असताना अर्जुनाचं निमित्त केलं आणि कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुम्हाला सांगतो गीता सांगितली, पण हे अर्जुनाचं निमित्त होतं. जगाला हे गीतेचा उपदेश समाजाला संदेश द्यायचा होता. एकाच्या कैवाडी. आता आपल्याला पाऊस पडतो बा, कोणासाठी पडतो? हा, चातकाचे कनवे, चातक पक्षासाठी असणारा तो पाऊस पडतो, पण एकाचा निमित्त करतो आणि अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण करतो. चातक पक्षाने प्रार्थना जर नाही केली तर तुम्हाला सांगतो पाऊस पडणार नाही. चातक पक्षाला असणारा तेवढ्याला पान ताणेने तो व्याकुळ झाला आणि त्याला मूर्छा आली आणि एका तळ्यामध्ये पडला. ज्ञानोबाराय म्हणतात तळ्यामध्ये पडल्यानंतर त्या चातकाने प्राण सोडला, पण पाणी पिलं नाही बा. आकाशाच्या धारेतलंच पाणी तो पिणार, एवढी त्याची निष्ठा. हा, प्राण दिला त्या चातक पक्षाने, पण तुम्हाला सांगतो पाणी नाही पिलं तो. हा, त्यांनी आज तिने त्यावेळेला हाक मारली तर तो असणारा त्यावेळेला मेघराजा वरुण राजा वर्षवतो आणि तुम्हा आमचं असणारं समाधान होतं. एकाच्या कैवाडी अनभोगवी बहुतांची कोडी. एका पुंडलिकरायासाठी आला. पुंडलिकरायाने असणारी प्रार्थना केली. पुंडलिकरायाच्या पाठीमागं असणारा भगवान परमात्माला, पुंडलिकराया अरे पहा माझ्या क मी तुला वरदान देण्यासाठी आलेलो आहे, मागं पा. पुंडलिकराय म्हणले, देवा तू जरी विश्वाचा मालक असन, आलाय ठीक आहे, पण माझ्या आईवडिलांची सेवा चाललेली, मला सेवा सोडून तुझ्याकडे पाण्याला असणारा वेळ नाही. म्हणून त्यांनी वीट होती, आईबापाचा हातपाय दाबणारी असणारी ती गरम करून तो वीट होती, ती वीट झोकली आणि विटेवर ते परमात्म्याला उभं केलं. अयुगे झाली अठ्ठावीस उभा ना म्हणे बैस, हा भाविकासाठी उभा, हा भगवान परमात्म्याला उभं केलं. आणि उभ्या केल्यानंतर त्याला सांगितलं, माझ्या नगरीचं स्वामित्व पत्कर आणि जो भक्त तुझ्या दरबारामध्ये येईन त्याचा तो उद्धार केला पाहिजे. कटनट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी भावे चोखा मिळा. हा कसला जरी असला तरी त्याचा तू उद्धार केला पाहिजे. पुंडलिकाच्या भाकेमध्ये तो परमात्मा गुंतला आणि जो जो भक्त पंढरपूरला येईन ना, एका पुंडलिकरायासाठी तो परमात्मा आला, पण सगळ्यांची संकट तो असणारा निवारतोय. एकाच्या कैवाडे अनभोगवे बहुताचे कोडी. त्या पांडुरंग परमात्म्याने माझी संकल्पना असणारी पूर्ण केली आणि साधू संतांची इच्छा पूर्ण केली. दोन्ही ठिकाणी तो परमात्मा चुकला नाहीये, तिथं चूक घडून दिली नाही. हे तुकोबाराय शेवटच्या चरणात.
दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका,
दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका.
नाही पडो देत चुका, नाही पडो देत चुका, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
नाही पडो देत चुका, नाही पडो देत चुका,
देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी,
देव बैसले सिंहासनी.
पुढे याचका पुरे आ आ आ आ